रेल्वेचं न्यायोगच ज्यावेळेस ब्रॉडगेज केलं त्यावेळेस आपले आदरणीय त्यावेळेचे खासदार शिवराज पाटील चाकूरकर साहेब आणि या लातूरचे भाग्य कैलासवासी विलासराव देशमुख साहेबांनी त्या न्यायोगचं रूपांतर आपल्या ब्रॉडगेजमध्ये केलं आणि त्या ब्रॉडगेजचं ज्यावेळेस काम चालू होतं तिथं समस्या निर्माण होईल्या त्या ब्रॉग ब्रॉडगेजला खडी लागत होती भैया खडीचा पुरवठा होत नव्हता तर त्या वेळेला आदरणीय काकासाहेब यांनी तो प्रयत्न करून महाराष्ट्र शासनाला एमआरएज मधून खडी फोडायला लावली आणि त्या रेल्वेसाठी मदत केली आणि ज्यावेळेस रेल्वेचं आपण उद्घाटन केलं त्यावेळेस काकासाहेबाचं साहेबांचं सहकार म्हणजे शिवाजीनारायण नाडे साहेबांचं ठाकूरकरांनी पहिलं स्वागत केलं पहिला सत्कार केला, केला। आणि त्याच काकासाहेबाच्या गावात जर आज रेल्वे उभारत नसेल तर हे जेवढं दुर्भाग्य मुरुडकरांचं कोणतं नाही ज्यांनी प्रयत्न केला काय केलं काय केलं पक्षानं ह्या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे आज आपला टेंबुरणीचा सारखा विषय निघतो लातूर टेंबुरणी माझं तर पहिलं मत आहे आमचे काळगे साहेबांना की आपण खासदार तर होणार हे निश्चित आहे सांगायची गरज नाही म्हणूनच तुम्हाला म्हणतो ना तर तुम्ही होणारच नसता तर तुम्हाला सांगू कशाला म्हणून याच्यामध्ये आमचा सगळ्यात जर पहिला विषय असेल तर लातूर टेंबुरणी पुन्हा बघा पण पहिलं मुरुड लातूर बघा कारण मुरुड लातूर ह्या रस्त्यावर एवढे अपघात आहेत की सगळे लातूर तालुक्याची मृताची जास्त आज मुरुडमध्ये मध्ये आहे तो रोड तसाच पडलाय तो रोड महाराष्ट्र शासनाच्या बीएनशी च्या नाही तो हायवे कधी गेलेला आहे नॅशनल हायवे मध्ये रोड आहे केंद्राचं काम आहे दहा वर्ष खासदारांनी नेमकं केलं काय फक्त ढकला ढकली चालू आहे अव आमचे लक्ष्मीकांत उलयात भैया ह्या टेमुर्णी बसून तिथपर्यंत जाते ज्या ज्या खासदाराच्या कार्यक्षेत्रातून जातो त्या सगळ्याचं त्याच्याकडे एवढा घट्टा आहे शिफारशीचा सगळ्या आमदाराच्या शिफारशी नागपूरला नितीन गडकरी साहेबाकडे गेले आमचा प्रश्न काही सुटला नाही मन मी तवलेला सांगितलं हे आपला काही देशाच्या लेवलचा दिसाना आपण आंतरराष्ट्रीय मांडू म्हणला हा विषय म्हणून त्याला सांगितलं की तू एवढे निवेदन दिलेत आता एक काम कर की रशियाच्या प्रेसिडेंट पुतीनचं घे म्हणलं निवेदन आणि अमेरिकेच्या अध्यक्ष एवढंच आता आपलं काम राहिले विषय एवढा असताना भैया आदरणीय साहेबांना माझी विनंती आहे ते पहिल्या टप्प्यात आणि खास करून धीरज भैयाला पहिल्या टप्प्यामध्ये लातूर मुरुड झाला पाहिजे फक्त लक्षात ठेवा आम्हाला टेमुरळीचं देणं नाही आम्हाला बारशीचं देणं नाही कुणी याच्यात संघर्ष करीत नाही संघर्ष फक्त मुरुड करते त्याचं कारण आहे की या रस्त्यावर सगळ्यात जास्त अपघात आहेत तर मुरुडच्या मुलाचे झाले आहेत म्हणून ह्या रस्त्याचं एक काम होणं गरजेचं आहे अनेक गोष्टी आहेत पण वेळ नाही शेतकऱ्याचे विषय आहेत शेतकरी म्हणले की आपल्याकडे जे काय आता खरीपाचं सगळ्यात मोठं पीक आहे सोयाबीन